ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. एकतीस मार्चपर्यंत शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा झाला नाही तर महावितरणच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये कोंडून घेऊ, असा सज्जड इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिला आहे. राहुरी तालुक्यातील आरडगाव इथे पूर्ण झालेला सौर कृषी वाहिनी प्रकल्प ताबडतोब सुरू करावा या मागणीसाठी तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली सतरा मार्च रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी तनपुरे बोलत होते. प्राजक्त तनपुरे हे ऊर्जामंत्री असताना राहुरी तालुक्यातील आरडगाव इथे चार मेगावॅटचा सौर कृषी वाहिनी प्रकल्प उभारण्यात आला आहे. सदर प्रकल्प पूर्ण होऊन सुमारे सहा महिने झाले आहेत, मात्र अद्यापपर्यंत प्रकल्प चालू केला नाहीये. सदर ऊर्जा प्रकल्प ताबडतोब सुरू करावा या मागणीसाठी सतरा मार्च रोजी आरडगाव येथील राहुरी नेवासा रस्त्यावरती माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. यावेळी तनपुरे म्हणालेत की महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी चढ्या भावानं कोळसा खरेदी करण्यात आला, मात्र सध्याच्या भाजप सरकारला शेतकऱ्यांच्या जीवाची पर्वा नाहीये असं दिसतंय. दिवसा वीज पुरवठा होत नसल्यानं शेतकऱ्यांना जीव मुठीमध्ये घेऊन रात्रीच्या वेळी शेतामधील कामं करावी लागतात. या दरम्यान शेतकऱ्यांवरती बिबट्यानं हल्ला केल्याच्या अनेक घटना घडल्यात. यामध्ये काही शेतकऱ्यांचा बळी देखील गेलाय. केवळ श्रेयवादा केवळ श्रेयवादामुळे आरडगाव येथील सौर कृषी वाहिनी प्रकल्प थांबवण्यात आला असा आरोप करून एकतीस मार्चपर्यंत सदर प्रकल्प चालू झाला नाही तर महावितरणच्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये कोंडून तीव्र आंदोलन करू असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय.
आघाडीचं सरकार असताना आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीच्या प्रोजेक्टमधून इथून चार मेगावॉटचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प मंजूर केला होता.
त्यावेळेस महाविकास आघाडी सरकारमधले उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार इथं राहुरीला आले होते, त्यांच्या हस्तेच ऑनलाईन उद्घाटन झालं होतं. आणि सरकार महाविकास आघाडीत असतो पण कामही वेगात चालू होतं. सरकार गेल्यानंतर कामही थंडावलं. आता कुठं मागच्या पाच सहा महिन्यामध्ये कामांनी गती घेतली आणि काम पूर्ण झालं. आज अशी परिस्थिती आहे की या चार मेगावॉटचा प्रकल्प पूर्णपणे उभारून झालेला आहे, त्याचा ट्रायल पण झालेला आहे, पण तरी देखील या भागातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत नाहीये. आणि सातत्यानं अधिकाऱ्यांना सांगून सांगून ते दोन दिवसात होईल, चार दिवसात होईल, शेवटी आज इथं बिबटे इतक्या मोठ्या प्रमाणावरती झालेले आहेत. प्रत्येक गावोगावी बिबट्यांची संख्या खूप वाढलेली आहे. आताच काही दिवसापूर्वी वडनेर इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका तरुण शेतकऱ्याचा मृत्यू देखील झालेला आहे. मग हे सरकार नेमकं आमची जीव जायची वाट बघतंय का? नेमकं शेतकऱ्यांना बिबट्यांनी बळी, आणखीन किती बळी हे सरकार बघणार आहे? आणि म्हणून प्रकल्प पूर्ण होऊन देखील जर दिवसा वीज त्या ठिकाणी मिळत नाही, मग हे सरकारचं सपशेल अपयश आहे. त्यांनी आता आमच्या आम्हाला सांगितलं की एकतीस मार्चच्या अगोदर हे आम्ही पूर्ण करून शेतकऱ्यांना दिवसा वीज देऊ, असं लेखी आश्वासन महावितरणच्या अधिकाऱ्यांकडनं घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर लोड शेडिंग देखील चालू आहे. मला आठवतं महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये कोळशाचा शॉर्टेज जेव्हा होतं, काही कोळसा पावसामुळे भिजला होता, अशा चढ्या भावानं वेगळ्या राज्यातून चढ्या भावानं वीज घेऊन या राज्याला कधी लोड शेडिंग आपण होऊ दिलं नव्हतं. पण आज मात्र इथं अधिकाऱ्यांनीच कबूल केले की एक एक तास शेतीचं लोड शेडिंग चालू आहे. म्हणजे आठच तास जी दिवसा वीज मिळते तिच्यात देखील लोड शेडिंग चालू आहे. हे या सरकारचं मोठं अपयश आहे. तर हे कुठेतरी पैसे वाचवण्याचं काम चालू आहे. एकीकडे सांगायचं की आम्ही शेतकऱ्यांना फुकट वीज देतो, त्याकरता पैसे देतो, पण इथं मात्र एक एक दोन दोन तास त्याच्यामध्ये बंद करायची आणि ते पैसे दुसऱ्या मार्गाने वाचवायचं देखील काम हे सरकारचं चालू आहे. म्हणून तातडीने हा प्रकल्प एकतीस मार्चच्या आतमध्ये हा चालू करून आरडगाव आणि परिसरातल्या शेतकऱ्यांना दिवसा वीज सरकारनं द्यावी ही आमची मागणी आहे. मला माहित नाही आता काय त्यांची कारण असतील, मला माहित नाही. उद्घाटन करायचे तुम्ही तुमच्या हातून करा, उद्घाटन करा, त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही. परंतु हा प्रकल्प तो पूर्ण झालेला आहे का तो फक्त महाविकास आघाडी सरकारच्या काळात झालाय म्हणून त्याचं उद्घाटन होत नाही का, म्हणून चालू होत नाही का, मला माहित नाही काय नेमका विषय. पण आमची एवढीच मागणी आहे की आता राजकीय काय याच्यामध्ये न बघता या भागातल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता आठ तास दिवसा अखंड वीज देण्याकरता आणि रात्रीचं शेतातून बिबट्यांच्या हल्ल्यातून वाचण्याकरता हा प्रकल्प लवकरात लवकर चालू होणं गरजेचं आहे.
दिलेलं आश्वासन पूर्ण झालं नाही तर काय पुढची आंदोलनाची भूमिका राहील?
दिलेलं आश्वासन पूर्ण झालं तर आता मात्र हे शांततामय मार्गाने आम्ही केलं. आम्ही मात्र एकतीस मार्चला जर झालं नाही तर यांच्या महावितरणच्या अधिकाऱ्यांना कोंडून त्या ठिकाणी आंदोलन करणार, मग ते दिवसा विजेसाठी करणार, सिंगल फेज लाईटसाठी देखील करणार. हे मात्र तीव्र आंदोलन होईल, त्याची जबाबदारी मात्र ही या सरकारची आणि महावितरणची असणार आहे.
तर यावेळी सुनील मोरे म्हणालेत की सदर सौर कृषी वाहिनी प्रकल्पाचं काम शंभर टक्के पूर्ण झालंय. तसेच महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये अनेक विकास कामं आणि प्रकल्प उभारण्यात आले आहेत. मध्यंतरी आचारसंहितेच्या नावाखाली विकास कामं थांबवण्यात आली आणि आता श्रेय घेण्यासाठी विरोधकांचा खटाटोप सुरू आहे, असा आरोप सुनील मोरे यांनी केला.
फक्त मीडिया समोर आल्यानंतर आणि व्हॉट्सअपला अशी संवेदना असल्यासारखे वागणारे लोक, दादा त्या माणसाचे शब्द असे होते, चार दोन लोक मेले काय फरक पडतोय, काय फरक पडतोय, चार दोन लोक मेले खूप लोकसंख्या झाली म्हणजे. हे भाजपचे काय दादा आता नेमकं ते कार्यकर्ते असे झाले, त्यांना मोटरी जमीन नाही, मोटरी नाही, त्यांना जायचं नाही. आपल्याला बिबट्याला दादा टार्गेट द्यावं लागेल बाबा हा जरा आधी. ही वस्तुस्थिती आहे. त्यांचे दाखवायचे दात एक, खायचे दात एक, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. दादा दुसरे ट्रान्सफॉर्मर आपल्या गावठाणमध्ये आपण आदिवासी समाजासाठी दिला. आज ते मोठ्याले बडाय मारतेत की आम्ही सर्वांगीण विकास करतोय, सर्व घटकांना बरोबर घेऊन विकास करतोय, परंतु आज तशी काही परिस्थिती दिसत नाही. गेल्या चार महिन्यापासून राजूरच्या योजनेतनं आदिवासी समाजासाठी जो ट्रान्सफॉर्मर गावठाणसाठी मंजूर करून दिला दादा आपण, फक्त त्याचं कनेक्शन जोडायचं बाकी आहे. आज तिथं सुद्धा श्रेयवादाची लढाई आहे. बिचारे आदिवासी समाजाने असं काय पाप केलंय, तुम्ही त्यांना आमिष दाखवून मतं पण घेतलीत, मग आज तुम्ही त्यांचं काम का करत नाहीत? आज दादा ते सुद्धा काम तसंच, आज मेणबत्ती सुद्धा जास्त पेटते असे त्यांच्या घरातले लाईट लागतात.
यावेळी बाळासाहेब पेरणे, सदाशिव तारडे तसेच बाळासाहेब आघाव, सुनील मोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून सदर प्रकल्प ताबडतोब सुरू करण्याची मागणी केली आहे. तर एकतीस मार्चपर्यंत प्रकल्प सुरू करू असं महावितरणच्या अधिकाऱ्यांनी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.